devendra fadnavis यांच्या कार्यकाळात बहुचर्चित मुंबई ते नागपूर या दोन मोठ्या शहरांना जोडणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचा शुभारंभ करण्यात आला होता. यामुळे प्रवाशांची मोठी सोय झाली होती. तसंच मुंबई ते नागपूर हे अंतर कमी होण्यातही मदत झाली होती. समृद्धी हा राज्यातला सगळ्यात मोठा आणि जास्त अंतर असणारा प्रकल्प ठरला. पण 2023च्या जानेवारी महिन्यात देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणाही केली, ज्यात समृद्धीपेक्षाही मोठ्या प्रकल्पाची घोषणा करण्यात आली. हा प्रकल्प होता शक्तिपीठ महामार्ग. भारतातील सर्वात लांब असा 1228 किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग हा नागपूर ते गोवा असा असणार आहे. पण या प्रकल्पाची घोषणा होताच हा प्रकल्प वादात सापडला. तरीही राज्य शासन हा प्रकल्प पूर्ण करण्यावर ठाम आहे. यामुळे यावरून सध्या रान माजलंय. या प्रकल्पाचा उद्देश काय आणि या प्रकल्पाला विरोध का केला जातोय, पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. तब्बल 86,000 कोटी खर्चून तयार केला जाणारा भारतातील सर्वात लांब मार्ग असा हा शक्तिपीठ महामार्ग असणार आहे. यामुळं नागपूर ते गोवा हे 1228 किलोमीटरचं अंतर आणि 21 तासांचा प्रवास आता फक्त 8 तासांवर आणला जाणार आहे. राज्यातील नागपूर, वर्धा, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधून जाणारा हा शक्तिपीठ महामार्ग या भागातील अर्थकारणच बदलून टाकेल. सप्तशृंगी गड वगळता माहूरची रेणुका आई, तुळजापूरची तुळजा भवानी आणि कोल्हापूरची अंबाबाई अशा 3.5 शक्तिपीठांपैकी 3 शक्तिपीठांच्या जवळून जाणारा हा मार्ग म्हणून या महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलंय. राज्यातले 3 शक्तिपीठं, 2 ज्योतिर्लिंग, दत्तगुरूंची 5 धार्मिक स्थळं, पंढरपूर सोबतच एकूण 19 तीर्थक्षेत्रांना हा महामार्ग जोडला जाणार आहे. यामुळे महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांच्या कनेक्टिव्हिटीमुळे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक, पर्यटन, कृषी, मत्स्य आणि औद्योगिक अशा सगळ्या क्षेत्रात आता क्रांती होणार आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार आहे. हा महामार्ग पूर्णतः ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असल्यानं विकास आणि पर्यावरण दोघांचंही संतुलन राखणार आहे. शिवाय या महामार्गामुळे पुणे आणि मुंबईसारख्या शहरात प्रवेश करण्याची गरज नसल्यानं या शहरांमधली ट्रॅफिकही कमी होणार आहे. हा महामार्ग अत्यंत सुखद आणि सुरक्षित असणार असून राज्यातील 3.5 शक्तिपीठांचं अर्थकारण यामुळे बदलून जाणार आहे. 2025 मध्ये या महामार्गाचं भूमिपूजन होणार असून 2030 पर्यंत हा सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात येणार आहे, असा दावा शासनाकडून करण्यात आला होता. पण शासनाचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प आधीपासूनच वादात राहिला, कारण यासाठी मोठ्या प्रमाणावर भूसंपादन करण्याची गरज आहे. 12 जिल्ह्यातील 27,000 हेक्टर शेतजमिनीचं संपादन करण्याचा सरकारचा प्लॅन आहे. ही जमीन राष्ट्रीय महामार्ग रिअल इस्टेट कायद्याअंतर्गत संपादित केली जाणार आहे. शेतकऱ्यांना बाजारभावाच्या तिप्पट किंमत देऊन ही जमीन खरेदी करण्यास सुरुवातही झाली होती. शक्तिपीठ महामार्ग उभारणीसाठी राज्य सरकार एकूण 86,000 कोटी रुपये खर्च करणार होतं. पण या मार्गात येणारी बहुतांशी जमीन ही पिकाऊ आणि चांगल्या पोताची असल्यानं राज्यभरातून लाखो शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध केला. तसंच महामार्ग कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरवण्यासाठी केला जातोय असा आरोपही मध्यंतरी करण्यात आला.
भूसंपादन थांबवण्यासाठी 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती स्थापन केली. महामार्गामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे 59 गावांना फटका बसणार आहे. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून या महामार्गाला सगळ्यात जास्त विरोध व्हायला सुरुवात झाली होती. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कोल्हापुरातील शक्तिपीठ महामार्गावर आंदोलन केलं होतं. सतेज पाटील, खासदार शाहू छत्रपती महाराज इतकंच नाही तर काही स्थानिक महायुतीचे नेतेही या आंदोलनात सहभागी झाले होते. शिंदे गटाचे पराभूत खासदार संजय महाडिक यांनीही शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याचं निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं होतं. लोकसभा निवडणुकीत या महामार्गाचा जबर फटका महायुतीला बसल्याचा दावाही महायुतीतल्याच काही नेत्यांनी केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुश्रीफ यांच्या साथीनं कोल्हापुरात कुठल्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग होऊ देणार नाही असं स्पष्ट केलं. पवारांच्या या भूमिकेमुळे महायुतीमध्येच दोन गट पडल्याचं चित्र निर्माण झालं. सांगलीतूनही विरोधाला सुरुवात झाली, पण निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे सगळं चित्र पाहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विट करून सरकारची बाजू मांडली. शक्तिपीठ महामार्ग सर्वसामान्यांवर लादला जाणार नाही असं माजी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले होते. मार्ग बदलता येईल का याचा विचार केला जाईल, पण तरीही या महामार्गाला शेतकऱ्यांचा ठाम विरोध राहिला. या निर्णयामुळे विधानसभेपूर्वी भूसंपादन स्थगित करण्यात आलं होतं आणि महामार्ग रद्द झाल्याचा तात्पुरता आदेश काढून कोल्हापुरातलं प्रकरण निवळण्यात आलं होतं. पण विधानसभेला महायुतीला राज्यात मोठं बहुमत मिळालं आणि खेळ पुन्हा पलटला. मुख्यमंत्री पदावर बसताच devendra fadnavis यांनी महामार्गाचं काम तात्काळ सुरू करण्याची घोषणा दिली आणि शक्तिपीठ महामार्ग पुन्हा चर्चेत आला. कामाचं नियोजन सगळ्यांना विश्वासात घेऊन लगेच सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले. यामुळं मुश्रीफांनी कोल्हापुरात महायुतीसाठी जीवाचं रान केलं. ते फडणवीसांच्या या भूमिकेमुळे कुठेतरी कोंडीत फसले. पण फडणवीसांच्या या भूमिकेनं 12 जिल्ह्यातले शेतकरी पुन्हा आक्रमक भूमिका घेत आहे. पण सरकारनेही विरोध डावलून आपली भूमिका कायम ठेवली. पण यामुळं महामार्ग विरोधी संघर्ष समितीकडून आंदोलनाचा नारा पुन्हा देण्यात आलाय. शक्तिपीठ महामार्गाविरोधात येत्या 24 जानेवारी रोजी राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय ऑनलाईन समितीच्या बैठकीत घेण्यात आलाय. शक्तिपीठ महामार्ग ज्या 12 जिल्ह्यातून जाणार आहे त्या त्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आलाय. त्यामुळे येत्या काळात हे प्रकरण आणखीन चिघळणार हे नक्की. महायुतीमध्येही यामुळे संघर्ष निर्माण होऊ शकतो. यामुळे आता फडणवीस आपल्या ड्रीम प्रोजेक्टसाठी शेतकऱ्यांचा रोष ओढावून घेतात की मुत्सद्दीने मार्ग काढून हा प्रश्न सोडवतात हे येत्या काळात पाहावं लागेल. या व्हिडिओवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.